नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या मृत्यू प्रकरणी मुख्याध्यापकावर निलंबनासह मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पुयार येथील यशस्वी सोपान राऊत या पहिल्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विद्युत करंट लागून मृत्यू झाल्याप्रकरणी लाखांदूर पोलिसांनी मुख्याध्यापक नीलकंठ भावे यांच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई केली, तर शिक्षण विभागाने मुख्याध्यापकास निलंबित केले आहे. आज बुधवार दिनांक तीन जुलै रोजी लाखांदूर तालुक्यातील पुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत पहिल्या वर्गात शिकणारी यशस्वी सोपान राऊत या सहा वर्षीय मुलीचा शाळेतील लघवीगृहात विद्युत करंट लागून मृत्यू झाला. लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता येथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्यानंतर तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश देशमुख व ग्रामस्थ आणि मृतकाचे कुटुंबियांनी दोषीवर कडक कारवाई करावी तसेच मृतकाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी यासाठी ग्रामीण रुग्णालयातच ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी स्थानिक परिस्थिती बघता पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला. तर तहसीलदार वैभव पवार, नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, गट शिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी तसेच जिल्हा परिषद सदस्य प्रियंका बोरकर, प्रदीप उईके, सभापती सौ संजना वरखडे, उपसभापती श्रीमती निमा ठाकरे यांच्यासह युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश देशमुख व ग्रामस्थांशी चर्चा करून अखेर तोडगा काढण्यात आला. त्यानंतरच मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी श्रीराम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी चोख पोलीस बंदोबस्त लावला. तर लाखांदूर पोलिसात मुख्याध्यापक नीलकंठ भावे यांच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरीकडे मुख्याध्यापक भावे यांना निलंबित करण्यात आले आहे. पुयार येथे आज सकाळी दुर्दैवी घटना घडली. यशस्वी सोपान राऊत या पहिल्या वर्गात शिकणाऱ्या मुलीच्या त्या ठिकाणी विद्युत करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाला. दिवसभर तणावाची स्थिती. आज पुयार स्थानिकांनी लाखांदूरमध्ये जो बॉडी आणण्यात आली होती ते बॉडी उचलण्यात येणार नाही जोपर्यंत मुख्याध्यापकावर कारवाई होणार नाही किंवा दोषीवर कारवाई होणार नाही आणि त्यांना आर्थिक मदत मिळणार नाही. तडजोडीनंतर लाखांदूर पोलिसांनी मुख्याध्यापकाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आता शिक्षण विभागाने सुद्धा मुख्याध्यापकावर कारवाई करण्याचा एक निर्देश दिलेला आहे. आपल्यासोबत लाखांदूर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी दत्तराज अंबादे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्याच्याकडून माहिती घेऊया. सर, मला सांगा की मुख्याध्यापकावर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याची माहिती मिळाली आहे, आता पुढची कारवाई काय होणार?
पोलीस स्टेशनचा गुन्हा दाखल केल्याचा अहवाल आमच्या कार्यालयाला प्राप्त झाला आणि मी माननीय आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी साहेब यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी दूरध्वनी संदेशावर निर्देश दिले की संबंधित मुख्याध्यापकावर निलंबनाची कारवाई B D O madam Namita Bangar मॅडमच्या स्वाक्षरीने आपण करून घ्या असं तोंडी सूचना दिलेली आहे आणि आदेश तयार झालेला आहे. मुख्याध्यापक हे भावे निलंबित झालेले आहे.
म्हणजे मुख्याध्यापक भावे यांना आपण निलंबित केल्याची अधिकृत माहिती आपल्याकडून अंबादे सरांकडून या ठिकाणी मिळाली मिळालेली आहे. पण सर, सकाळी आम्ही त्या शाळेला भेट दिली, त्या शाळेचा संपूर्ण आम्ही परिसर बघितला. ते सेम सॅनिटरी नॅपकिन्स जे होता, जे मशीन जे आहे त्याच्यामध्ये जे अपघात घडलेला आहे आणि त्या शाळेमध्ये आरो वॉटर वॉटर आरो पण लावलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, लाईव्ह कॅमेरा पुढे ते आमच्या पुढे बोललेले आहेत की त्या आरोला सुद्धा करंट येतो आहे, पण शिक्षक मानायलाच तयार नाही आहे. एक दयनीय अवस्था त्या ठिकाणी आहे. ठिकठिकाणी विद्युतचे तारा तुटलेले आहेत. म्हणजे केव्हाही कशी एक मोठी त्या ठिकाणी घटना होऊ शकते, यावर आपली कशी कारवाई असते?
पण त्यांना शाळापूर्व तयारी करण्यासंदर्भात लेखी पत्र दिले आहेत. त्यांना म्हणजे शाळापूर्व तयारी संदर्भामध्ये शाळेची स्वच्छता आवर्जून सांगितलं गेले आहे की उंदीराने वायर कुतरू कुरतडून म्हणजे कुठलीही घटना अनुचित घटना होऊ शकते अशा प्रकारचे आम्ही लेखी सूचना दिलेल्या आहेत. स या लेखी सूचनाची मुख्याध्यापकांनी बजावणी केलेली नाही, त्यामुळे ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्याध्यापकावर ही निलंबनाची कारवाई केलेली आहे. पुढील अजून चौकशी आम्ही आता करणार आहोत.
आता त्यामध्ये फक्त मुख्याध्यापकाला एक दोषी ठरवण्यात आलेला आहे, पण सॅनिटरी नॅपकिन वगैरे पाहण्यासाठी तुमचा मॉनिटर वगैरे असतो त्या ठिकाणी, त्याच्यातून दुर्लक्ष झालेलं आहे. ती मशीन बाहेर आहे, त्याला काही संरक्षण नाही आहे. म्हणजे आता फक्त दोषी मुख्याध्यापकालाच ठेवून बाकीच्या लोकांना आपण प म्हणजे त्यांच्यासाठी पळवाटा सोडतायत.
नाही, आम्ही चौ सखोल चौकशी करून पुढील निर्णय आपण घेणार.
तर हे होते आपल्यासोबत गट शिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे सर. यांच्या सूचनेनुसार शाळेचे मुख्याध्यापक भावे सर यांना आता निलंबित करण्यात आल्याची अधिकृत सूचना या ठिकाणी मिळाली. दिवसभराची सगळ्यात मोठी अपडेट आहे की आता या प्रकरणामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मुख्याध्यापक भावे यांना निलंबित करण्यात आलेला आहे. आता सध्या तडजोड या ठिकाणी सुरू झालेली आहे. वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी सगळे तडजोड झालेली आहे आणि काही आर्थिक मदतीच्या माध्यमातून आता सध्या कुटुंबियांनी आणि आंदोलनकर्त्यांनी शांतता प्रस्थापित करून या ठिकाणी मृतदेह नेण्यासाठी आता त्यांची तयारी सुरू झालेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी सुरू आहे आणि पोलिसांनी पोलिसांची मोठी सुरक्षा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता मृतदेह मला वाटतं मृतदेह नेण्याची तयारी या ठिकाणी पोलिसांनी सुरू केलेली आहे.